हॅलो फ्रेंड्स, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी उपाय पाहणार आहे. चेहऱ्यावर काळे डाग पडतात तर ते प्रेग्नेन्सीमध्ये येतात. महिलांच्या चेहऱ्यावरती विशेषतः नाकावर, गालावरती असे बटरफ्लायसारखे दिसतात. त्यामुळे चेहऱ्यावरती वांग असल्यामुळे आपली सुंदरता कमी होते. तेच वांग मी दूर करण्यासाठी तुम्हाला साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती वांग कायमचे दूर होईल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य लिंबू. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन काढून टाकण्याचं काम हे लिंबू करत असतं. त्यानंतर लागणार आहे आपल्याला मध. मध चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील खड्डे भरून येण्यास मदत होते. तसेच आपल्या चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील वांग कायमचं निघून जाण्यास देखील मदत होते आणि आपला चेहरा गोरा होण्यास मदत होते. त्यानंतर लागणार आहे आपल्याला गुलाबजेल. गुलाबजेल आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन काढून टाकण्याचं काम करत असतं. आता साहित्याची ओळख करून झालेली आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. एक मी रिकामी वाटी घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपण एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा गुलाबजेल आणि शेवटचा घटक म्हणजे मध. आपण एक चमचा मध घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा अगोदर थंड पाण्याने धुवायचा आहे. चेहरा थंड पाण्याने धुतल्यानंतर तुम्ही हे मिश्रण तुमच्या ज्या ठिकाणी वांग आलेला आहे, नाकावर, गालावर, त्या ठिकाणी हे मिश्रण तुम्ही कापसाच्या मदतीने लावायचं आहे. पाच मिनटं तुम्ही मसाज करायचे आहे. पाच मिनटं मसाज केल्यानंतर तुम्ही रात्री ते चेहऱ्याला लावून तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी चेहरा उठल्यानंतर थंड पाण्याने धुवायचं आहे. तुम्ही असं केलं तर तुमच्या चेहऱ्यावरील वांग आहे ते नक्कीच कमी झालेलं दिसेल. आणि हा उपाय तुम्ही आठवड्यातून तीन ते चार दिवस करायचा आहे. असं तुम्ही एक महिना करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील वांग पूर्णपणे निघून गेलेलं असेल आणि तुमचा चेहरा गोरा, मुलायम तसेच तजेलदार देखील दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.